आणि हिंदी चित्रपट विश्वावर राज्य करणारा आघाडीचा अभिनेता ritesh deshmukh वर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांनी जवळच्या जीवाभावाच्या व्यक्तीला गमावले. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते ritesh deshmukh यांचा राजा शिवाजी या चित्रपटातील दिग्गज अभिनेते सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. आपल्या जवळच्या जिवलग मित्राच्या अचानक निधनाच्या वृत्ताने अभिनेता ritesh deshmukh यांना मोठा धक्का बसला. याविषयी त्यांनी सोशल मीडियावर अत्यंत भावूक पोस्ट शेअर केलेली आहे. अभिनेता ritesh deshmukh म्हटले, हे लिहिताना माझं मन भरून येतंय. सिद्धार्थ शिंदे माझा जवळचा शाळेतला मित्र आणि सर्वोच्च न्यायालयाचा ज्येष्ठ वकील. खूप दयाळू, नम्र, चेहऱ्यावर नेहमीच हास्य आणि कायम पाठिंबा देणारा होता. अभिनेते ritesh deshmukh आणि सिद्धार्थ शिंदे यांनी राजा शिवाजी या चित्रपटात एकत्र काम केलं. यामध्ये सिद्धार्थ शिंदे यांनी छोटीशी भूमिका साकारली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते ritesh deshmukh यांचे मित्र अभिनेते सिद्धार्थ शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.